नमस्कार, मी अरुण मोडक. Aawaaj Midiachaa माध्यमातून आपण महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर आपल्या स्टुडिओमध्ये आत्ता शाहीन नबीलाल शेख यांना आपण इथं बोलवलेलं आहे. ते माहिती अधिकाराचे व्याख्याते म्हणून अनेक ठिकाणी शासकीय, निमशासकीय व सेवाभावी संस्थांना यांना माहिती देतात, अधिकार कायद्याचे प्रशिक्षणही देतात. अनेक शासकीय उपक्रमामध्ये प्रवीण प्रशिक्षक म्हणून ते सक्षम म्हणून ते जबाबदारी आत्ता पार पाडत आहेत. आपल्यासोबत जे आता शाहीन नबीलाल शेख जे आहेत त्यांच्याशी आपण थोडीशी बातचीत करणार आहोत या येणाऱ्या पार्श्वभूमी निवडणुकीत. नमस्कार साहेब, Aawaaj Midiachaa माध्यमातून आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद. मला तुम्हाला फक्त एक एवढं विचारायचं आहे की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये नागरिकांना माहितीचा अधिकार कायद्याचा कसा उपयोग होईल त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सुरुवातीला मी अरुण भाऊ आवाज मीडियाचं की आवाज मीडियानं हा मुद्दा उचलला की निमित्त निवडणुकीचे आणि प्रबोधन जनतेच्या हा संदेशाला खरं म्हणजे न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. निवडणुकीच्या माध्यमातून ज्या लोकप्रतिनिधींनी आपल्या कार्यकाळामध्ये वेगवेगळ्या नागरी सुविधांच्यासाठी जो निधी होता, ज्याला विकास निधी म्हटलं जातं, तो विकास निधी जनतेच्या वेगवेगळ्या कराच्या स्वरूपातून गोळा केलेला असतो. तो निधी कोणकोणत्या कामाखाली कोणत्या शीर्षकाअंतर्गत किती कामं केली ह्याचा हिशेब विचारण्याचा हे निवडणुकीच्या माध्यमातून मोठी संधी असं मला वाटतं. खरं म्हणजे माहिती अधिकार कायदा काय म्हणतो? माहिती अधिकार कायदा म्हणतो की माझे नागरी सुविधा, माझ्या वस्तीतल्या समस्या, त्याचं तुम्ही काय केलं ते विचारण्याचा अधिकार आहे.
बरोबर.
आणि निवडणुकीच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींनी प्रामाणिकपणे जर समजा केलेल्या कामाचा जर व्यवस्थित हिशोब दिला नाही, नेमकेपणानं कामं कोणती केलीत हे पत्रकाच्या माध्यमातून मांडतात, परंतु दुर्दैवानं ते खरे खोटेपणा शोधण्यासाठी नागरिकांनी आपल्या वार्डाचा नंबर टाकून महानगरपालिकेच्या माहिती अधिकार कक्षाला विकास निधी गटारीसाठी किती वापरला, शौचालयासाठी किती वापरला, रस्त्यासाठी किती वापरला, त्याची वर्क ऑर्डर म्हणजे काय, असे वेगवेगळे मुद्दे टाकून त्यांनी स्पष्टपणे प्रत्येक नागरिकांनी माहिती अधिकार वापरून विचारला पाहिजे असं माझं मत आहे.
हम्म. हम्म. बरं.
आणि यासाठी माहिती अधिकार कायदा काय म्हणतो तुम्हाला की निवडणुकीच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींच्या बरोबर भांडण करण्यापेक्षा या कायद्याचा वापर तुम्ही सक्षमपणे करायला शिका.
हा माहिती अधिकार काय काय म्हणतो कायदा की ज्यांच्याशी वाद त्यांच्याशी संवाद, पण कशातून संवाद साधायचा? कायद्याच्या माध्यमातून, कायद्याच्या चाकोरीतून.
कायद्याच्या चाकोरीतून.
मतभेद असावेत परंतु बिनमुद्द्याचे मतभेद असू नये. हा कायदा काय सांगतो की तुम्हाला जर एखादे मतभेदाचे मुद्दे आढळले तर ते तुम्ही लेखणीच्या स्वरूपात विचारा. माहिती अधिकार कशासाठी? हक्कासाठी, न्यायासाठी. हे ब्रीदवाक्य आहे, हे घोषवाक्य आहे. निवडणुकीतल्या लोकप्रतिनिधींनी 5 वर्ष मी हे काम केलं, मी ते काम केलं, परंतु जे काम केलं हे तपासण्याचा अधिकार माहिती अधिकाराअंतर्गत आहे.
म्हणजे जर समजा मला एक फक्त एवढंच विचारायचं की जर समजा एखाद्या तिथल्या नागरिकांनी, जे मतदार आहेत त्या मतदारांनी जर समजा त्या नगरसेवकाला विचारलं तर ते त्यांनी माहितीच्या अधिकाराखाली मागणं त्यांना म्हणजे योग्य आहे का?
नाही नाही, माहिती अधिकार कायदा काय म्हणतो, नगरसेवक हा लोकांनी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी असतो, परंतु प्रशासकीय यंत्रणेमार्फत त्यांचा विकास निधी दिला जातो.
बरोबर.
आपण थेट लोकप्रतिनिधींना न विचारता आपण अंमलबजावणी जी यंत्रणा आहे त्याला विचारावे.
हां. बरोबर.
कारण एखाद्या लोकप्रतिनिधीला विचारायला गेल्यानंतर त्यांच्या कदाचित इगो दुखावू शकतो, तो कोण विचारणार वगैरे असे मुद्दे येऊ शकतात.
बरोबर. बर.
परंतु बरेचसे लोकप्रतिनिधी सुद्धा चांगले आहेत आणि काही लोकप्रतिनिधींना विचारल्यानंतर तू कोण विचारणार असा मुद्दा पुढे येऊ शकतो.
बर. हां.
त्यासाठी नागरिकांनी लोकप्रतिनिधींना जाब विचारणं जेवढं महत्त्वाचं आहे त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की लेखणीचा वापर करा आणि माहिती अधिकाराचा वापर करा आणि संबंधित अंमलबजावणी यंत्रणेला जा विचारा की ह्या वार्डातले अमुक अमुक नगरसेवकांनी आपला विकास निधी कोणकोणत्या कामासाठी किती खर्च केला हे त्यांना माहिती अधिकाराच्या अंतर्गत मागायचं आणि त्याचं डिजिटल करून आपल्या वस्तीमध्ये सतर्क नागरिकांनी लावलं पाहिजे.
म्हणजे त्यांनी जो ज्या भागासाठी विकास केलेला आहे त्या विकासासाठी जे त्यांनी ज्या भागासाठी विकास केला आहे त्या विकासाची यादी पूर्णपणे महानगरपालिकेच्या म्हणजे त्यांच्या वार्डाच्या हद्दीमध्ये लावणं गरजेचं आहे का?
नक्की नक्की. मुद्दा असा आहे, लक्षात ठेवा की तुम्ही कोण आहात, तर तुम्ही लोकांचे लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी. मग लोकांच्यासाठी काय केले लोकांना कळलं पाहिजे की नाही? ज्या लोकांच्याकडून, ज्या नागरिकांच्याकडून आपण वेगवेगळ्या स्वरूपाचे दृश्य आणि अदृश्य कर घेतो ते कराचं तुम्ही काय केला ह्याचा जाब विचारण्याचं काम प्रत्येक भारतीय नागरिकाचं आहे. कारण नागरिक हा कोण आहे? या देशाचा मालक आहे.
बरोबर.
त्या मालकांच्या वतीनं मुख्य मालक म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून नगरसेवकाला आम्ही निवडून देतो आणि त्यांनी जनतेच्या समस्या सभागृहामध्ये मांडायच्या असतात.
बरोबर.
त्या लोकप्रतिनिधींनी स्वतःहून स्वतःची प्रामाणिकपणे माहिती प्रदर्शित केली पाहिजे, आपल्या वार्डामध्ये लावली पाहिजे, दर्शनी भागामध्ये लावली पाहिजे. पण जे लावले त्याचे पुरावे सुद्धा सोबत जोडले पाहिजेत.
बरोबर. म्हणजे जी कामं केले, जे टेंडर निघाले त्या टेंडरची रक्कम, नंतर पण जे कोणतं काम केले, कशा पद्धतीने काम केले, कोणत्या गल्लीचं केले, कोणत्या भागाचं केले, हे त्यात नमूद करणं गरजेचं आहे.
एवढंच लावणं महत्वाचं जरी असलं तर त्याच्यासोबत दर्जा, कामाचा दर्जा आणि तिचे तपासणीचे सुद्धा माहितीच्या अधिकारामध्ये तरतूद आहे. समजा एखाद्या रस्त्याचं खडीकरण, डांबरीकरण झालं असेल तर वर्क ऑर्डरमध्ये किंवा करारामध्ये जे टर्म आणि कंडिशन आहेत त्या पद्धतीने त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी झाली नसेल तर त्याचे नमुने तपासण्याचे सुद्धा अधिकार माहिती अधिकारांतर्गत आहे.
बरोबर.
माहिती अधिकार निवडणूक जवळ आली म्हणून माहिती अधिकार कायदा वापरला पाहिजे का नाही, तर माझं स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे की ते वापरलं पाहिजे.
बरोबर.
का वापरला पाहिजे? तर आमच्यासाठी तुम्ही काय केलं हे तुम्ही स्वतःहून जर जाहीर करत नसाल तर आम्ही स्वतःहून आम्हाला विचारण्याचा कायद्यानं अधिकार आहे, लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे आणि संविधानानं आम्हाला दिलेला अधिकार आहे. आणि संविधानातील कलम नंबर 19(1) काय म्हणतं, आम्हाला सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे. आमच्या वार्डामध्ये आम्हाला सन्मानानं जगता आलं पाहिजे, संचार करता आला पाहिजे, रस्ते स्वच्छ चांगले पाहिजेत. हे सगळं करण्यासाठी ज्या नागरिकांच्याकडून कराच्या स्वरूपात तुम्ही पैसा घेता त्याचं काय झालं हे विचारण्याचा अधिकार मात्र प्रत्येक नागरिकाला आहे.
बरोबर. म्हणजे मला काय म्हणायचं की बाबा तुम्ही म्हटला की बाबा आपण निवडणुकीच्या काळामध्ये आपण हे माहिती अधिकाराखाली त्यांना विचारू शकतो.
माझं नम्रपणे आव्हान आहे अरुण भाऊ की नागरिकांनी आपल्या लोकप्रतिनिधींच्या बरोबर वाद न घालता डायरेक्ट सामूहिकपणे माहिती अधिकार टाकावेत आणि 5 वर्षामध्ये तुम्ही जे काय काम केले ते पुराव्यासह नागरिकांना तुम्ही स्वतःहून द्या, नाहीतर सामूहिकपणे नागरिकांनी निवडणुकीची आचारसंहिता लागायच्या अगोदर साध्या कागदावर लिहावे, 10 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लावावा. समजा दारिद्र्य रेषेखालचे असतील तर त्यांनी आपल्या राशन कार्डची किंवा शिधापत्रिकेची साक्षांकित प्रत लावावी किंवा महानगरपालिकेमधला दारिद्र्य रेषेचा दाखला जोडावा, म्हणजे विनामूल्य माहिती मिळते. हे जरूर लोकांनी याचा वापर करावा, कारण तो लोकांचा अधिकार आहे. कारण माहिती अधिकार कायदा म्हणजे तुम्हाला सन्मानानं जगण्याचा अधिकार देणारा कायदा आहे. माझ्या वस्तीमध्ये मी राहतो, त्या वस्तीमध्ये मला कोणकोणत्या सेवा सुविधा सवलती मिळतात हे जाणून घेण्याचा अधिकार आहे. आणि ते जर योग्य पद्धतीने मिळत नसतील तर जाब विचारण्याचा सुद्धा अधिकार आहे.
मला फक्त एवढंच सांगा सर की आजपर्यंत मी बघतो, मी माहितीचा अधिकार ज्या ज्या दिवसापासून म्हणजे आपल्या अंमलात आला, पण अंमलात आल्यानंतर जो अर्ज दिला जातो, माहितीच्या अधिकाराखाली जो अर्ज दिला जातो, तो अर्ज दिल्यानंतर महानगरपालिकेमध्ये त्याची कुठल्याही प्रकारे शहानिशा न होता हे आम्हाला देता येत नाही, हे आम्हाला करता येत नाही, हे आम्हाला तुम्हाला सांगण्याचा अधिकार नाही, हे असे बरीच उत्तर त्यात एकेकाला मिळतात. त्याबद्दल तुमचं मत काय?
अरुण भाऊ, माझं प्रामाणिक मत असं आहे की माहिती अधिकारामध्येच अशी तरतूद आहे की माहिती अधिकाराचा अर्ज दाखल केल्यानंतर 30 दिवसाच्या आत जर त्यांनी माहिती उपलब्ध करून दिली नाही, कायदा काय म्हणतो, उपलब्ध असणारी माहिती देणं बंधनकारक आहे.
बरोबर.
ते 30 दिवसाच्या आत जर ती माहिती दिली नाही तर पुढील 30 दिवसामध्ये माहिती अधिकार मागणी अर्जदाराला त्याच कार्यालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडं पहिलं अपील दाखल करतात, त्याला म्हणतात प्रथम अपील दाखल करणे.
बरोबर.
आणि प्रथम अपील दाखल केल्यानंतर तिची सुनावणी होते, ती सुनावणी सुद्धा 40 ते 45 दिवसाच्या आत लावलं पाहिजे. माझं असं प्रामाणिक मत आहे, अर्ज केल्यानंतर अधिकारी माहिती देत नसतील तर कोणत्या तरतुदी आहेत, नेमकं काय केलं पाहिजे हे सुद्धा माहिती अधिकारात आहे.
बर.
अधिकाऱ्यांनी जर माहिती दिली नाही म्हणून त्यांना फोन करायचा नाही, विचारायचं नाही, काही गरज नाहीये.
हा.
तुम्हाला कायद्यातच अशी तरतूद आहे. अरे 30 दिवसात माहिती दिली नाही तर पुढच्या 30 दिवसात अपिलात जावे, त्याच कार्यालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना 20 रुपयाचं कोर्ट फी स्टॅम्प लावावे आणि त्यांनी सुनावणी 40 ते 45 दिवसाच्या आत ठेवावी आणि त्या सुनावणीच्या वेळेला त्यांना विनामूल्य माहिती द्यावी, कारण का ठरलेल्या कालावधीत माहिती न दिल्यामुळं त्यांना सर्व माहिती विनामूल्य देण्याचे आदेश होऊ शकतात.
बरोबर. म्हणजे आता तुम्ही सांगितलं की बाबा माहितीच्या अधिकाराखाली अपील करता येतं, हे सगळं बरोबर मान्य आहे. पण जर समजा एखादा अधिकारी उर्मटपणे बोलणे वगैरे असे जे काही प्रकार घडतात त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, माझं प्रामाणिक मत असं आहे की जे अधिकारी असं उर्मटपणे वागतात ते अधिकाऱ्यांनी उर्मटपणे वागू नये, कारण माहिती अधिकार कायदा हा अधिकाऱ्यांच्या विरोधात नाही. ज्या अधिकाऱ्यांना त्या माहिती अधिकार कायद्याची बऱ्यापैकी माहिती नसणारे ते गैरसमज पसरवतात आणि माहिती अधिकार टाकणारी मंडळी म्हणजे कोण, तर तुम्हाला त्रास देणारी मंडळी.
हा.
परंतु आमचे तत्कालीन जिल्हाधिकारी शेखर गायकवाडांनी जागतिक माहिती अधिकार दिनादिवशी वापरलेले एक शब्द मला भावलं.
हा.
ते काय म्हणाले, माहिती अधिकाराचा गैरवापर 1% चर्चा 100%.
बर.
काय म्हणाले, गैरवापर करणाऱ्या ज्या टोळ्या आहेत त्या टोळ्यांचा हेतू प्रामाणिक नाही आणि एक चोर दुसऱ्या चोराला सहभागी असतो.
बर.
माहिती अधिकार टाकणाऱ्यांच्या मध्ये फक्त कला समजावून घेऊन माहिती अधिकार टाकणाऱ्यांची संख्या बऱ्यापैकी आहे, पण त्या माहिती अधिकाराला विचाराची जोड पाहिजे आणि माहिती अधिकार ही व्यक्तिगत हितापेक्षा सार्वजनिक हितासाठी जास्त वापरला पाहिजे, तेव्हाच त्या माहिती अधिकार कायद्याला आपण न्याय देऊ शकतो असं मला वाटतंय.
बरोबर. म्हणजे तुम्ही जी आता जी काय माहिती सांगितली ही आपण जनतेपर्यंत Aawaaj Midiachaa माध्यमातून आम्ही जनतेसमोर जाणारच आहोत आणि ते लोकांना समजून सांगणार पण आहोत. आणि तुम्ही जी आता तुमची जी काही मुलाखत घेतली या मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोहोचणारच आहोत. मला एक फक्त एवढं सांगा की बाबा आपण जनतेला या निवडणुकीच्या माध्यमातून आणि या Aawaaj Midiachaa माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, मी स्पष्टपणे आपल्या देशातील जनता ही सुजान जनता असं मी मानतो. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये आमच्या माहिती अधिकार शिक्षण समितीच्या वतीनं आम्ही भ्रष्टाचार, मटन, दारूमुक्त मतदान हेच लोकशाहीचे वरदान हे ब्रीद वाक्य घेऊन आम्ही काय केलं तर मतदार जागृती अभियान राबवलं. मतदार जागृती अभियान लोकशाही समृद्ध अभियान, आणि त्या माध्यमातून ज्याच्याकडे पैसा नाही, ज्याच्याकडे संपत्ती नाही त्याची चेष्टा करू नका, मतदान करा, हक्कदान करा, मतदान करत असताना विकू नका, कारण मत हे लाख मोलाचं असतं. त्यासाठी लोकशाहीमध्ये मताचं महत्त्व काय, लोकशाहीचं महत्त्व काय हे आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर या येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी सुजान जनतेला, सांगलीकरातल्या सांगलीच्या चांगल्या जनतेला असं आवाहन करू शकतो की चारित्र्य संपन्न उमेदवार, प्रामाणिक उमेदवार, सामाजिक जाण आणि भान असणारे उमेदवार, समाजाविषयी त्यांच्यामध्ये आस्था असणारे उमेदवार, सर्वसामान्यांचा मान सन्मान प्रतिष्ठा राखणारा उमेदवार, चेष्टा न करणारा उमेदवार आणि गोरगरिबांच्या हिताच्या बाजूने निर्णय घेणारा उमेदवार, आणि जे गोरगरिबांच्यासाठी रस्त्यावर उतरून जन आंदोलन केले, लोकांना जाब विचारलाय, शासनाला जाब विचारलाय, अशा उमेदवारांना पाठीशी राहावं आणि लोकशाही समृद्ध करावी आणि प्रामाणिक उमेदवारांना निवडून द्यावं असं मी त्यांना नम्रपणे आवाहन करतो.
आज जो आपण हा उपक्रम आपण आता Aawaaj Midiachaa माध्यमातून घेतलेला आहे आणि हे जे आपण सदर चालू करतोय हे तुम्हाला त्याबद्दल कसं वाटतं?
नाही, खरं म्हणजे मी पहिल्यांदा सांगितलं की आवाज मीडियानं हा जो सदर सुरू केलेला आहे, ह्या सदराच्या माध्यमातून लोकांच्या जाणीवा आणि नेणीवा वाढायला फार मोठा प्रयत्न होणार आहे, फार मोठी संधी मिळणार आहे. माहिती संपन्न नागरिक बनवणं हे ह्या कायद्याचं वैशिष्ट्य आहे. आणि ह्या कायद्यातील कलम नंबर 26 काय म्हणतो, पहिल्यांदा प्रसार माध्यमातील प्रतिनिधींना माहिती अधिकाराचं प्रशिक्षण द्या, कलम नंबर 26 प्रचार आणि प्रसार स्वातंत्र्याचा भाग म्हणून.
बर,
आणि ते पहिल्यांदा माझ्या मते महाराष्ट्रामध्ये आवाज मीडियानं आमच्यासारख्या प्रवीण प्रशिक्षकांना बोलवून ह्या कायद्याचं महत्त्व जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे मी त्या आवाज मीडियाला लाख लाख धन्यवाद देतो आणि त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
मला तुम्हाला फक्त एक जाता जाता प्रश्न विचारायचा की तुम्ही मगाशी मी तुम्हाला तुमची माहिती घेतल्यानुसार तुम्ही शासकीय व निमशासकीय अधिकाऱ्यांना जेव्हा तुम्ही सेवाभावी संस्थांना जेव्हा तुम्ही म्हणजे प्रशिक्षण घेता त्यात तुम्हाला काय अशा काही अडचणी किंवा काय अशा आलेत का?
नाही, मुळामध्ये शासकीय अधिकारी हा जनतेचा सेवक असतो, तो सुद्धा समाजाचा घटक आहे. परंतु बऱ्याचशा शासकीय संस्था, संघटना, शासकीय कार्यालयामधून आम्हाला निमंत्रण येतं आणि ते निमंत्रण ते सन्मानानं देतात आणि आम्हाला सांगतात की आमच्याकडे बरेचसे माहिती अधिकाऱ्याचे अर्ज येतात, तेच ती माहिती सारखं सारखं विचारणारे बरेचसे लोक असतात.
बर,
त्यासाठी बऱ्याचशा गोष्टीच्या आमच्या कर्मचाऱ्यांना माहिती नाहीये. तुम्ही कर्तव्य भावनेनं आणि माहिती अधिकारातल्या कायद्याच्या तरतुदी कलम नंबर 26 नुसार तुम्ही प्रशिक्षण द्यायला आमच्या कार्यालयामध्ये या. 100-200 कर्मचाऱ्यांच्या समोर प्रशिक्षण झालं, वन विभागाचं प्रशिक्षण झालेलं आहे, परत महसूल विभागाचं झालेलं आहे, सामाजिक न्याय विभागानं प्रशिक्षण घेतलेलं आहे. आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या वेगवेगळ्या विभागामाध्यमातून ते वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे की आम्ही सुद्धा हे ट्रेनिंग घेतो. मुद्दा आहे की माहिती अधिकाराची नेमकेपणानं आम्हाला माहिती नसणं, अज्ञान हेच आपलं शत्रू आहे आणि प्रत्येक खडतर जीवनापाठीमागचं कारण अज्ञान आहे हे माहिती अधिकार कायदा सांगतो. माहिती अधिकाराचा अर्ज आल्यानंतर कोण घाबरतो? जो पापी आहे तोच घाबरतो.
बरोबर.
घाबरण्याची गरज आहे का?
नाही.
गरज नाही, असं मी ठामपणे ट्रेनिंगच्या वेळेला सांगतो. त्यामुळं माहिती अधिकार कायदा 12 ऑक्टोबर 2005 साली दसऱ्याच्या मुहूर्तावर जेव्हा पास करण्यात आला, हा देशात जेव्हा कायदा आला त्यावेळेला पहिला स्वातंत्र्य चळवळीनंतर, स्वातंत्र्यानंतर सर्वात मोठं मिळालेलं स्वातंत्र्य ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य असू दे आणि आम्ही या देशाचे खरे मालक आहोत.
हा. बरोबर.
प्रत्येक भारतीय नागरिकाला आणि अर्ज करणाऱ्याला वकील बनवण्याचं, जनतेचं वकिलीची सनद देण्याचं काम हा माहिती अधिकार कायद्याने केला.
हा.
तुम्हीच तुमचे वकील बना, तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात, हे सांगण्याचं काम ह्या माहिती अधिकार कायद्यानं अरुण भाऊ फार चांगल्या पद्धतीने दिले. आणि ते पहिल्यांदा Aawaaj Midiachaa माध्यमातून तुम्ही आम्हाला सन्मानाने बोलवून ह्या प्रसार माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची संधी मिळवून दिल्या, त्याबद्दल तुमच्या प्रामाणिक हेतूला आमचा सलाम आहे.
ओके. अशा प्रकारे Aawaaj Midiachaa माध्यमातून शाहीन शेख यांनी माहितीच्या अधिकाराचा कसा वापर करावा, कशा पद्धतीने वापर करावा, त्यासाठी आपण कोणकोणत्या योजनांचा वापर करावा अशी त्यांनी आपल्याला पूर्णपणे माहिती दिलेली आहे. आणि आपण यापुढं अशाच त्यांच्या काही मुलाखती आपण दर आठवड्याला आपण Aawaaj Midiachaa माध्यमातून आणखीन एक सदराच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.